ठाण्यातील वर्तकनगर येथील श्री साईबाबा मंदिराचा तेवीस नोव्हेंबर रोजी अडोतीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांना प्रसाद म्हणून पंधरा टन लाडू तयार करण्यात आले आहेत. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांनी भेट देऊन पाहणी करून उत्सवाची माहिती घेतली. तसंच समितीचा नूतनीकृत कार्यालयाचं उद्घाटनही यावेळी संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. ठाण्यातील वर्तकनगर येथील साई मंदिर हे साई भक्तांसाठी प्रति शिर्डीचं स्वरूप आहे. दरवर्षी लाखो भाविक या साई मंदिराला आवर्जून भेट देतात. याच श्री साईबाबा मंदिराचा यंदा अडोतीसावा वर्धापन दिन असून नागरिकांना प्रसाद म्हणून चक्क पंधरा टन लाडू तयार करण्यात आले आहेत. तसंच तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तीन दिवसामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांनी दिली आहे. दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान साजरा होणाऱ्या या उत्सवासाठी जवळपास एक लाखाहून जास्त साईभक्त या मंदिराला भेट देऊन आपल्या साईंचं दर्शन घेतील असा अंदाज मंदिर समितीनं व्यक्त केला आहे. यावर्षी येणाऱ्या भाविकांची संख्या एक लाखाहून जास्त असल्यानं त्यांच्या प्रसादासाठी तब्बल पंधरा टन लाडू बनवण्याचा संकल्प मंदिर समितीनं पूर्ण केला आहे. शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात पासनं प्रसाद लाडू वाटप, सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता यज्ञ समाप्ती पूर्णाहुती आणि त्यानंतर दुपारी दोन वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक, इतर कार्यक्रम, गायन, भजन आणि कीर्तन अशा भक्तिमय कार्यक्रमांची पर्वणी असेल. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शन आणि प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश बळीराम नईबागकर यांनी केलं आहे.
नाही, इकडे अडतीसाव्या वर्षाचा हा वर्धापन दिन सुरू झाला आहे तेवीस तारखेपासून, तेवीस, चोवीस, पंचवीस. या साईबाबा मंदिरचे जे आमचं कार्यकारी मंडळ आहे त्याचे अध्यक्ष मंगेश नाईक बागकर आहेत आणि या ठिकाणी बळीभाईंनी, बळीभाई नईबागकर हे ज्येष्ठ नगरसेवक, यांनी अडतीस वर्षापूर्वी या मंदिराची मुहूर्तमेढ केली. या ठिकाणी हे रोप लावलं आणि आज अडतीस वर्षानंतर लाखो भाविक केवळ ठाण्यातूनच नाही तर आसपासच्या निरनिराळ्या सर्व MAHARASHTRA तल्या जिल्ह्यामधनं देखील या ठिकाणी येतात. एक प्रकारे प्रति शिर्डी म्हणूनच ते हे मंदिर जे आहे ते नावाजले वर्तकनगरचं आणि त्याची तयारी सुरू आहे. गेल्या दोन महिन्यापासून तयारी सुरू आहे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा अडतीसावा वर्धापन दिन दिनांक तेवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरपर्यंत साजरा करण्यात येणार आहे.
स्वर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बळीभाई नैबाकर यांनी सतत अडतीस वर्ष या संस्थेचे अध्यक्षपद सांभाळले होते. तेवीस जुलै रोजी ते त्यांचे अकस्मात निधन झाल्यानंतर आमच्या संस्थेवरती एक प्रकारे मोठ्या प्रमाणावर एक पोकळी निर्माण झाली. आमच्या संस्थेचे संस्था संस्थापक अध्यक्ष बळीभाई नैबाकर यांच्यानंतर संपूर्ण जबाबदारी Thane शहराचे आमदार संजयजी केळकर साहेब यांनी स्वीकारली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून मंदिर उघडे राहणार आहे.
N T V news Marathi.